शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर झेंडूच्या पिकातून भरघोस उत्पन्न मिळवायचं असेल तर वाणाची निवड देखील तितकीच महत्त्वाची आहे. आणि मी आज तुम्हाला अशाच एका वाणाची ओळख करून देणार आहे, जो वाण झेंडू पिकातील सर्व समस्यांवर मात करून आज बाजारातला सर्वात लोकप्रिय वाण आहे. होय, मी आरडोर सीड्सच्या Kranti Yellow या झेंडूमध्ये क्रांती करणाऱ्या वाणाच्या प्लॉटमध्ये उभा आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे हा प्लॉट बघताय. खरं तर पावसाचे दिवस आहेत, मी आता उभा आहे तो सांगलीचा भाग आहे आणि इकडे प्रचंड पाऊस आहे. असं असून देखील ही रोगाला दणकट असलेली व्हरायटी अतिशय चांगल्या पद्धतीनं, तुम्ही कुठलंही फुल बघा, अतिशय चांगल्या पद्धतीनं सुस्थितीमध्ये हा प्लॉट तुम्हाला दिसतोय. खरं तर झेंडूमध्ये वर्षभर लागवड करत असताना कुठलाही वाण निवडला तर तो रोगाला दणकट असणं आवश्यक असतं. त्याच्या फुल हे कॉम्पॅक्ट असणं गरजेचं आहे, कारण ते लांबच्या मार्केटला गेलं पाहिजे. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे झाडाला मोठ्या प्रमाणामध्ये अवरेज निघलं पाहिजे शेतकऱ्याला, कारण उत्पन्न आलं तरच शेतकऱ्याला फायदा होणार आहे. आणि चौथं म्हणजे तुम्ही सगळं चांगलं पिकवचाल, परंतु बाजार देखील तितकाच महत्वाचा आहे, व्यापारी तितकेच महत्वाचे आहेत. तुम्ही जो वाण लावताय त्या वाणाला बाजारामध्ये मोठी मागणी असली पाहिजे, व्यापाऱ्यांनी त्याला मोठी पसंती दिली पाहिजे. आणि ते जर पाहिजे असेल तर तुमचा माल अतिशय शायनिंगबाज असला पाहिजे, देखणा असला पाहिजे, फुल कॉम्पॅक्ट असलं पाहिजे, लांबच्या मार्केटला जाणार असलं पाहिजे. अगदी हे फुल व्यापाऱ्यांनी खरेदी केल्यानंतर खाली गोंड बनवणारापासून ते अगदी घरात आपल्या देवाच्या दारापर्यंत असतो, हे फुल अतिशय चांगल्या स्थितीमध्ये जर टिकलं तर निश्चितपणाने व्यापारी देखील चांगल्या पद्धतीची मागणी या फुलाला करतात. आणि क्रांती येलोचं नेमकं तेच वैशिष्ट्य आहे. सध्या बाजारामध्ये जे वेगवेगळे वाण तुम्ही बघताय त्यातला सगळ्यात जास्त चांगला कलर, उठावदार कलर, आकर्षक कलर असल्यामुळं बाजारामध्ये व्यापाऱ्याची सर्वात जास्त पसंती असलेला हा वाण आहे. तुम्ही फुल बघताय, अतिशय कॉम्पॅक्ट अशा पद्धतीचं हे फुल आहे. या फुलाचा आकार बघितला तर मध्यम मोठा आकार आहे, ह्याचा अवरेज अतिशय चांगला आहे. तुम्ही बघताय ह्या पावसाळ्यातल्या प्लॉटच्या जर तुम्ही सेटिंग बघितल्या, फुलकळ्या बघितल्या, आता हे काढणीला आलाय प्लॉट, तर तुम्हाला लक्षात येईल की अतिशय देखणी अशी फुलं आहे ती. ह्याचा कॉम्पॅक्टनेस अतिशय चांगला आहे. पाकळ्या अगदी लबरगत आहेत, त्यामुळे पाऊस पडला ह्याच्यावर तर कुठेही हे फुल खराब होत नाही, त्यामुळे मार्केटला अतिशय चांगल्या पद्धतीने जाते. आणि मला दिसलेलं ह्याच्यातलं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ह्याचा कलर तुम्ही बघताय, अतिशय देखणा आकर्षक पिवळा रंग याला आहे, जो खूप उठावदार आहे, ज्याला बाजारात आज सगळ्यात मोठी मागणी आहे. कारण तुम्ही मार्केटमध्ये बघितले तर हजारो व्हरायट्या तुम्हाला दिसतील, परंतु ज्याला व्यापाऱ्याची जास्त मागणी ते शेतकऱ्यांनी लावलं पाहिजे. कारण आपल्याकडे असं म्हटलं जातं की आपल्या शेतात काय पिकतं ह्यापेक्षा बाजारात काय विकतं हे जास्त महत्वाचं आहे. आणि बाजारात जे विकतं ते लावायचं असेल तर तुम्हाला आरडोर सीड्सच्या क्रांती येलोशिवाय पर्याय नाही. तुम्ही जर हा संपूर्ण प्लॉट बघितला तर यातले सगळे बारकावे तुमच्या लक्षात येतील, या प्लॉटची उंची तुमच्या लक्षात येईल, वाढ लक्षात येईल, फुटवे लक्षात येतील, खळ्यांच्या संख्या लक्षात येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फुलांचा आकार किती शायनिंग बाज आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलर शायनिंगचा काकी. या सगळ्यामुळे ही व्हरायटी निश्चितपणाने शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचं उत्पन्न देते. या वाणाबद्दलची माहिती असेल किंवा या वाणाच्या खरेदीबद्दलची कुठलीही गोष्ट असेल, मी स्क्रीनवर नंबर मुद्दामून देतोय, त्याच्यावर कॉल करा आणि आजच आपल्या शेतामध्ये झेंडू लागवड करण्यासाठी क्रांती येलोच मागा, कारण हा झेंडू तुमच्या शेतामध्ये झेंडू पिकातून क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.